नमस्कार, Marathi Kitchen Kreations या यूट्यूब चॅनलवर मी सुनीता तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत करते. आज आपण येथे झटपट अशी चंदन बटव्याची भाजी रेसिपी पाहणार आहोत. गव्हाची किंवा ज्वारीची पेरणी झाल्यानंतर त्यामध्ये सर्वात जास्त जी भाजी उगते ती म्हणजे चंदन बटव्याची भाजी. त्यामुळे या दिवसामध्ये बाजारामध्ये सहज आपल्याला चंदन बटवा बाजारात आढळतो आणि तीच भाजी रेसिपी आज आपण येथे पाहणार आहोत. ही भाजी जर हाटीव केली तर चवीला एकच नंबर लागते. शिवाय करण्याची रीत सुद्धा अतिशय साधी सोपी आहे, परंतु चवीला अतिशय अप्रतिम असल्यामुळे घरातील लहानापासून थोरापर्यंत सगळे अगदी चाटून पुसून खातात. तर रेसिपीसाठी येथे आपण एक जुडी चंदन बटव्याची भाजी घेतलेली आहे. सर्वप्रथम आपल्याला ही भाजी छान अशी निवडून घ्यायची आहे. भाजी बाजारात येताना मुळासकट येते, त्यानंतर हिला वरच्या साईडला थोडंसं बी सुद्धा असतं, त्यामुळे शेंडे असे आपल्याला खुडून घ्यायचे आहेत. त्यानंतर जी कोवळी भाजी आहे ती फक्त पानं पानं आपल्याला काढून घ्यायची आहेत. कवळ्या काड्या जर असतील तर त्यासुद्धा याबरोबर आपल्याला घ्यायचं आहे. त्यामुळे भाजी अतिशय चविष्ट अशी तयार होते. हे पहा, या पद्धतीनेच आपण एक एक काडी येथे निवडून घेणार आहोत. आता तुम्ही येथे पाहू शकता की या भाजीला भरपूर अशा फांद्या आहेत आणि प्रत्येक फांदीवरची भाजी आपल्याला येथे या पद्धतीने निवडून घ्यायची आहे आणि ही या पद्धतीने स्वच्छ झाली पाहिजे. हे पहा, सर्व पानं आपण काढून घेतले. ह्या मोठ्या काड्या होत्या त्या बाजूला टाकून द्यायच्या आणि एका ताटात आपल्याला येथे भाजी जमा करायची. आता याच पद्धतीने आपल्याला सर्व भाजी येथे निवडून घ्यायची आहे. आता ही भाजी पातळ करायची असल्यामुळे एवढी भाजी आपल्याला पातळ भाजीसाठी पुरेशी आहे. गड्डी खूप मोठी होती म्हणून आपण अर्धी गड्डी येथे निवडून घेतली, अर्धी गड्डी तसेच ठेवून दिली. त्यानंतर आता ही भाजी आपल्याला बारीक अशी कट करून घ्यायची आहे. हातात जेवढी मावेल तेवढी भाजी धरायची आणि त्यानंतर ही भाजी आपल्याला छान अशी बारीक येथे कट करून घ्यायची आहे. बारीक कट केल्यामुळं ही भाजी झटपट अशी शिजली जाते आणि चवीलाही छान लागते. शिवाय काड्या पटकन शिजल्या जातात. हे पहा, याच पद्धतीने आपल्याला ही बारीक अशी कट करून घ्यायची आणि नंतर एका बाउलमध्ये आपल्याला घालून घ्यायची आहे. आता या पद्धतीने आपण सर्व भाजी येथे कट करून घेतली. तुम्ही पाहू शकता मोठं बाउल भरून ही भाजी आपली तयार झालेली आहे. आता ही आपल्याला कमीत कमी दोन ते तीन पाण्याने स्वच्छ अशी धुवून घ्यायची. त्यानंतर चाळणीवर घालून निथळून घ्यायची आहे. भाजी छान अशी निथळून झाल्यानंतर आता येथे आपल्याला दोन लिटरचा एक कुकर घ्यायचा, त्यामध्ये ही धुतलेली चंदन बटव्याची भाजी आपल्याला घालून घ्यायची. त्यानंतर या भाजीवर आपण काही साहित्य घालणार आहोत, त्यामुळे भाजी अतिशय अशी चविष्ट होते. तर सर्वप्रथम येथे मी हरभऱ्याची डाळ एका वाटीच्या प्रमाणात भिजून घेतली होती, ती आपण यावर घालून घेतले. थोडेसे शेंगदाणे यामध्ये घालून घ्यायचे. दोन चमचे शेंगदाणे, आठ ते दहा लसूण पाकळ्या निवडून घेतलेल्या आहेत. त्यानंतर तीन ते चार हिरव्या मिरच्या यामध्ये घालून घ्यायच्या.
एक छान गावरान आंबट टोमॅटो आपण येथे मोठ्या फोडे करून कट करून घ्यायच्या आणि त्यासुद्धा आपल्याला यामध्ये घालून घ्यायच्या आहेत. आता यामध्ये एक मोठी वाटी म्हणजे एका ग्लासाच्या प्रमाणात पाणी घालून घ्यायचं. त्यानंतर चवीप्रमाणे मीठ यावर घालून घ्यायचं आणि आता आपल्याला कुकरचं झाकण बंद करून याच्या कमीत कमी तीन शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत. आता जोपर्यंत कुकर होत आहे तोपर्यंत आपण भाजीसाठीचं वाटण येथे काढून घेतलेलं आहे. तर एक वाटी शेंगदाणे येथे छान लालसर होईपर्यंत मंद गॅसवर भाजून घेतले. त्यानंतर दहा ते बारा येथे हिरवी मिरची काढून घेतली, दहा ते बारा लसूण पाकळ्या काढून घेतल्या. आता एक मिक्सरचं भांडं घेऊन त्यामध्ये आपल्याला हे सर्व वाटण छान असं बारीक करून घ्यायचं आहे. या पद्धतीने आपण सर्व वाटण बारीक करून घेतलं. फोडणीसाठी येथे दहा पाकळ्या लसूण बारीक असा कट करून घेतला. दोन वाटे येथे मी ज्वारीचं पीठ काढून घेतलेलं आहे. त्यानंतर चवीप्रमाणे मीठ लागलं तर आपण घालणार आहोत, कारण आपण ऑलरेडी भाजीमध्ये मीठ घातलं होतं. आता कुकर छान थंड करून घेतलेला आहे. वाफ सर्व काढून घेतल्यानंतर झाकण उघडून घ्यायचं. हे पहा, भाजी अतिशय सुंदर अशी शिजलेली आहे, छान असा गाळ झालेला आहे. आता येथे मी चमच्याने छान अशी हटून घेते. तुम्हाला जर हवं असेल तर तुम्ही चमच्याऐवजी ती रवीने किंवा पावभाजी स्मॅशरने सुद्धा भाजी छान अशी हटून घेऊ शकता. हे पहा, या पद्धतीने आपल्याला सर्व भाजी येथे एकजीव करून घ्यायची आहे. छान अशी हटून झाल्यानंतर आता आपण घेतलेलं ज्वारीचं पीठ यावर घालून घ्यायचं. ज्वारीच्या पिठामुळं भाजी छान मिळून येते. याऐवजी तुम्ही बेसन पीठ, तांदळाचं पीठ सुद्धा घालू शकता. आता ही भाजी छान अशी आपल्याला येथे हटून घ्यायची आहे. भाजीमध्ये पीठ घातल्यामुळे तुम्ही पाहू शकता की झटपट अशी ही भाजी मिळून आलेली आहे आणि छान हिचा गरगट्टा येथे आपल्याला करून घ्यायचा आहे. या पद्धतीने भाजी छान अशी हटून झाल्यानंतर काढून घेतलेलं वाटण सुद्धा आपल्याला खालीच यामध्ये छान असं मिक्स करून घ्यायचं. त्यामुळे भाजीची चव अतिशय अप्रतिम लागते. परतून जर वाटण घातलं तर त्या भाजीची चव सुद्धा वेगळी लागते. त्यामुळे या पद्धतीने आपण यामध्ये वाटण घालून घ्यायचं. सर्व वाटण इथं एकजीव झालं, भाजी अतिशय घट्टसर झाली. तर तुम्हाला हवं असेल तर यामध्ये थोडंसं पाणी ॲड करू शकता. आता गॅसवर एक कढई ठेवून द्यायची. कढईमध्ये येथे मी दोन पळ्या तेल घालून घेतलं. त्यानंतर कट करून घेतलेला लसूण पाकळ्या यामध्ये घालून घ्यायचा. गॅस येथे मोठा ठेवायचा आणि मोठ्या गॅसवरच आपल्याला ही फोडणी देऊन घ्यायची आहे, म्हणजे भाजीला छान असा तडका बसतो. हे पहा, भाजीमध्ये थोडंसं पाणी येथे मी ॲड करून घेतलं. तुम्ही पाणी थंड किंवा गरम कोणतंही घालू शकता. आता लसूण पाकळ्या छान अशा लालसर झाल्यानंतर आपल्याला हटून घेतलेली भाजी यामध्ये घालून घ्यायची आणि मोठ्या गॅसवरच याला तडका देऊन घ्यायचा.
अशा मोठ्या गॅसवर दिलेल्या तडक्यातली भाजी अतिशय सुंदर अशी लागते. एकदा तरी नक्की करून पहा. ह्या आपण एकदम वेगळ्या पद्धतीने येथे तडका दिलेला आहे. आता भाजीला एका मिनिटासाठी मोठ्या गॅसवर छान असं परतून घ्यायचं किंवा हटून घ्यायचं आणि दोन ते तीन मिनिटं मंद गॅसवर हिला शिजून घ्यायचं. त्यानंतर ही भाजी गरमागरम अशी सर्व करून घ्यायची. तुम्ही येथे पाहू शकता अतिशय घट्टसर आणि छान अशी आपली हाटिव भाजी येथे झटपट अशी तयार झालेली आहे. तीन ते चार मिनिटं मंद गॅसवर शिजून घेतल्यामुळं आपण घातलेला वाटणाचा आणि फोडणीचा अर्क पूर्ण भाजीमध्ये उतरतो आणि भाजी चवीला अतिशय अप्रतिम अशी लागते. ही अतिशय गावरान चवीची हाटिव भाजी आणि आरोग्याला अतिशय उत्तम अशी रेसिपी आहे. गरमागरम जर तुम्ही ज्वारीच्या किंवा बाजरीच्या भाकरीबरोबर ही भाजी जर सर्व केली तर सगळेजण अतिशय आनंदाने चाटून पुसून दोन पळ्या जास्त खातील, एवढी सुंदर ही लागते आणि शिवाय आरोग्यासाठी अतिशय पोषक अशी आहे. तर येथे माझ्याकडे ज्वारीचं पीठ असल्यामुळं मी ज्वारीच्या पिठाची भाकरी करून या भाजीबरोबर वाढली. तुम्ही याऐवजी बाजरीची भाकरी किंवा चपातीसुद्धा वाढू शकता. तर रेसिपी नक्की करून पहा. तुम्हाला कशी वाटली ते मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक, शेअर आणि आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. बेल बटन नक्की प्रेस करा. खा प्या, आनंदी राहा. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे मनापासून धन्यवाद.